करण्याचं काम नाही. काही लोक त्यांना लोकांना गर्दी करायची सवय झालेली आहे की जा महादेवाच्या देवळात जा, बेलपान वाहन लोटावर पाणी वा म्हणजे शंकर प्रसन्न होईल. एवढ्यावर शंकर प्रसन्न होणार नाही. आपल्यासारखे कोट्यावधी लोक शंकराला भजणारे आहेत. इथे आमचे स्थानिक रहिवासी बसलेले आहेत, त्यांना तुम्ही विचारा ज्योतिर्लिंगामध्ये किती पथ्य, किती कशा पद्धतीत सोळं लावून पूजा अर्चा करतात तरी तो पावत नाही. लोटाभर पावल्यानं आणि पान वाहिल्यानं तो तुमच्या घरी भांडी घासायला येणार नाही. कृपया असा गैरअर्थ लावू नये. त्यासाठी तुम्ही घरी तुमच्या पिंडीवर शिवाला आवडणाऱ्या सेवा करा की, त्यावर रुद्र म्हणा, महिम्न म्हणा, घरच्या घरी अभिषेक करा. पर्यटक लोकांनी उगाचच गर्दी करून भक्ती महिमा असा दांभिक स्वरूपात करू नये असं आंतरिक मनानं कळकळीनं सांगावंसं वाटतं. पडद्याआड राहून आपण कृपया या सेवा घरच्या घरी जर केल्या आणि शंकराच्या पिंडीवर केलेल्या अभिषेकाचं तीर्थ भविष्य काळात आपल्या घरात कोणी व्यसनाधीन होऊ नये, असेल तर त्याची व्यसनं जावीत यासाठी त्याचा वापर करा.